सर्वसामान्य कुटुंब, रिक्षाचालक वडील, पत्र्याची खोली. मात्र या चाळीतल्या खोलीमध्ये एक लहान मुलगा स्वप्न पाहत होता. स्वप्न स्वतःला मोठ्या पडद्यावर पाहायचं. हे स्वप्न पूर्ण करण्याची कुटुंबाची ऐपत नव्हती. मात्र मेहनत आणि जिद्दीच्या जोरावर या मुलानं आपलं हे स्वप्न पूर्ण करूनच दाखवलं. हा मुलगा दुसरा तिसरा कुणी नसून आपला लाडका संत्याभाई म्हणजे santosh juvekar आहे. एकांकिका मालिकांपासून अभिनयाची सुरुवात करणाऱ्या santosh juvekarनं आज कलाविश्वात त्याचं अढळ स्थान निर्माण केलं आहे. आपल्या अभिनयाने प्रेक्षकांची मनं जिंकली आहेत. मात्र यशाचं शिखर सर करणाऱ्या या अभिनेत्याचा हा प्रवास वाटतो तितका सोपा नव्हता. म्हणूनच अभिनेता santosh juvekarच्या कारकिर्दीचा हा आजवरचा प्रवास आज आपण जाणून घेणार आहोत. santosh juvekarचा जन्म बारा डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याऐंशी रोजी महाराष्ट्रातील गडहिंग्लज या छोट्याशा गावात झाला. त्याचं कुटुंब मध्यमवर्गीय होतं आणि त्याचं बालपण साधेपणात गेलं. ठाण्याच्या जोशीवाडा या परिसरात एका लहानशा पत्र्याच्या चाळीत संतोषचं बालपण गेलं. संतोषचे वडील हे रिक्षा ड्रायव्हर होते, तर आई गृहिणी. अधिकचा खर्च भागवण्यासाठी संतोषची आई घरोघरी जाऊन साड्या विकायचं काम करायची. संतोषही तिला या कामात हातभार लावायचा. लहानपणापासूनच त्याला अभिनयाची आवड होती. मात्र संतोषच्या वडिलांचा त्याच्या या आवडीला विरोध होता. संतोषनं आधी नोकरी करावी आणि मग छंद जोपासावेत अशी त्यांची इच्छा होती. मात्र एक दिवस स्वतःला मोठ्या पडद्यावर पाहावं असं संतोषचं स्वप्न होतं. संतोषनं त्याचं शालेय शिक्षण ठाणे जिल्ह्यातील कळवा येथील सहकार विद्या प्रसारक मंडळ माध्यमिक शाळेमधून पूर्ण केलं आहे. तर परेलच्या एम डी कॉलेजमध्ये त्याने महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण केलंय. संतोषला लहानपणापासूनच नाटक आणि अभिनयाची गोडी होती आणि शाळेत असताना संतोष विविध सांस्कृतिक कार्यक्रम स्पर्धांमध्ये भाग घेऊन मिमिक्री सादर करायचा. पुढे जाऊन तो विजू माने, अभिजित चव्हाण यांच्यासोबत ठाण्याच्या वसुंधरा या नाटकाच्या ग्रुपमध्ये दाखल झाला. याच काळात दंगा नावाच्या एकांकिकेतून त्यानं रंगभूमीवर पाय रोवला. या त्याच्या पहिल्याच प्रयत्नासाठी त्याला अभिनयाचं उत्तेजनार्थ पारितोषिक देखील मिळालं. व्यावसायिक नाटकात संतोषला त्याची पहिली अभिनयाची संधी दोन हजार चार मध्ये मिळाली. याच काळात अभिनयाची कला जोपासत असताना तो कम्प्युटर ग्राफिक्सचा कोर्स करत होता. एक दिवस क्लास चालू असताना अभिजित चव्हाण आणि शिरीष लाटकर हे त्याचे मित्र त्याला भेटायला आले. विक्रम गोखले यांना एका नाटकासाठी नवीन मुलाची गरज आहे, आत्ताच जाऊन भेट, असं त्यांनी संतोषला सांगितलं. संतोष क्लासमधील सरांना वॉशरूमला जातो असं सांगून तिथून पळाला. तो तडक दादरला ऑडिशनच्या ठिकाणी पोहोचला. ऑडिशनच्या स्पर्धेत दिग्गज कलाकार असताना देखील संतोषची या नाटकात निवड झाली. मकरंद राजाध्यक्ष यांच्या नाटकात संतोष विक्रम गोखले यांच्या मुलाची भूमिका साकारत होता.
पहिल्याच नाटकात संतोषला विक्रम गोखलेसारख्या दिग्गज कलाकारासोबत काम करण्याची संधी मिळावी हे त्याचं भाग्यच. या नाटकातील त्याचा अभिनय पाहून चक्क आशा भोसले, चंद्रकांत गोखले यासारख्या दिग्गजांनी त्याचं कौतुक केलं होतं. त्यानंतर संतोषनं अनेक नाटकांमध्ये लहान मोठ्या भूमिका साकारल्या. मात्र इंडस्ट्रीमध्ये काम मिळविण्याचा संतोषचा हा प्रवास तितका सोपा नव्हता. आपल्या स्ट्रगल काळात आपल्या मुलाखतीतला एक अनुभव सांगताना संतोष म्हणाला, ज्यावेळी करिअरची सुरुवात केली त्यावेळी माझ्याकडे फारसे पैसे नसायचे. त्यामुळे मग कधी या मित्राकडे, कधी त्या मित्राकडे, कधी मावशीकडे असं इकडे तिकडे जेवायचो. पण नंतर नंतर असं रोज कोण जेवायला देणार, त्यामुळे मग खार स्टेशनच्या बाहेर वेस्टला एक हातगाडी आहे, तिथं वीस रुपयात जेवण मिळायचं. असंच तीन पोळ्या, भात, बटाट्याची भाजी, लिंबाचं किंवा कैरीचं लोणचं आणि मिरची कांदा असं सगळं त्यात असायचं. आणि जेवत असताना कोणी फोन केला आणि कुठे आहेस विचारलं तर सांगायचो की हॉटेल लीलामध्ये आहे. मात्र त्यानंतर त्याचे दिवस पालटले. त्याच्या दर्जेदार अभिनयाच्या जोरावर त्याला एकामागोमाग एक काम मिळू लागलं. संतोषनं दोन हजार चार मध्ये पोलीस पंच या मराठी मालिकेतून छोट्या पडद्यावर पदार्पण केलं. मात्र संतोषला खऱ्या अर्थानं लोकप्रियता मिळाली ती दोन हजार सहा साली आलेल्या या गोजीरवाण्या घरात मालिकेमुळे. santosh juvekar या मालिकेत अभिजित नावाच्या पात्राची भूमिका साकारली होती. या गोजीरवाण्या घरात ही मालिका त्या काळात ई टीव्ही मराठीवरील सर्वाधिक लोकप्रिय मालिकांपैकी एक होती. या भूमिकेनं त्याला छोट्या पडद्यावर एक वेगळी ओळख दिली. त्याच्या पुढील करिअरसाठी पाया रचला गेला. या मागोमागच आलेल्या झी टीव्हीवरील वादळवाट मालिकेतील शेखर ही त्यानं साकारलेली भूमिका देखील प्रचंड गाजली. या दरम्यान संतोष ऊन पाऊस, भूमिका आणि किमयागार या टीव्ही मालिकांमध्ये दिसला. या मालिका देखील प्रचंड गाजल्या. छोट्या पडद्यावर आपली ओळख निर्माण केल्यानंतर आता संतोषला मोठ्या पडद्याचे वेध लागले. दोन हजार सहा साली आलेल्या ब्लाइंड गेम या चित्रपटातून त्यानं मोठ्या पडद्यावर पदार्पण केलं. त्यानंतर त्यानं आनंदाचं झाड, पिकनिक, सनई चौघडे, मोरया आणि शहाणपण देगा देवा या चित्रपटांमध्ये काम केलं. मात्र दोन हजार दहा मध्ये प्रदर्शित झालेला झेंडा हा चित्रपट संतोषसाठी टर्निंग पॉइंट ठरला. या चित्रपटातील संत्या ही त्याची भूमिका प्रचंड गाजली. ती इतकी की आजही चाहते त्याला संत्या या नावानंच हाक मारतात. झेंडा हा चित्रपट त्याच्या आयुष्यातील मैलाचा दगड ठरला. या चित्रपटातील वर्गणी मागतानाचा सीन मराठी सिनेमातील एक आयकॉनिक सीन म्हणून गणला जातो. याच वर्षी आलेल्या शाळा या चित्रपटातील त्यानं साकारलेली मांजरेकर सर या भूमिकेचं देखील विशेष कौतुक झालं. दोन हजार चौदा मध्ये आलेला एक तारा हा संतोष जुवेकरच्या कारकिर्दीतला एक महत्त्वाचा चित्रपट होता. या चित्रपटातील संतोषच्या कामाचं कौतुक झालं असलं तरी बॉक्स ऑफिसवर हा सिनेमा दणकून आपटला. या सिनेमाच्या अपयशाचा संतोषच्या मनावर खोलवर परिणाम झाला. या अपयशामुळे आपण डिप्रेशनमध्ये जाऊन मद्याच्या आहारी गेल्याचं संतोषनं अनेक मुलाखतींमध्ये कबूल केलं. मात्र चाहत्यांचं प्रेम आणि मित्रांचं सपोर्ट यामुळे तो यातून बाहेर पडल्याचं देखील तो मान्य करतो. दोन हजार सतरा मध्ये संतोषनं मुंबई मेरी जान सिनेमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं.
हिंदीत इंदोरी इश्क, धारावी बँक सारख्या वेबसिरीजमध्ये तो झळकला. मात्र दोन हजार अठरामध्ये आलेल्या भोसले या वेबसिरीजमधील त्याची भूमिका चांगलीच गाजली. या वेबसिरीजमध्ये तो मनोज वाजपेयी सारख्या दिग्गज कलाकाराला टक्कर देताना दिसला. अलीकडे संतोष ब्लॉकबस्टर ठरलेल्या छावा सिनेमात देखील झळकला. या चित्रपटातील खंडोजी दत्तो या मराठा सरदाराच्या भूमिकेत संतोष भाव खाऊन गेला. संतोषनं आपल्या अष्टपैलू अभिनय शैलीच्या जोरावर रंगभूमी, टीव्ही आणि चित्रपटातून आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. त्यांचा हा प्रवास प्रेरणादायी आहे. संतोषचा हा प्रवास तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. यापुढेही संतोष अनोख्या आणि वेगवेगळ्या भूमिकांच्या माध्यमातून चाहत्यांच्या समोर येणारच आहे आणि त्यासाठीच त्याला लोकमत फिल्मीकडून खूप खूप शुभेच्छा.